काम सब डिव्हिजन विभाग व सोलापूर महानगरपालिका या प्रशासनाकडून एकवीस व चोवीस या कालावधीमध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे लोकशाही नाव साठ्यांचे दलित वस्तीचे निधी होते ते प्रथमतः सर्वही दुसरीकडे वळवण्यात आलेले आहेत आणि बोगस बिल एकवीस आणि बावीसमधले मधले हे पूर्णतः महापालिका प्रशासनाने काढलेलं आहे या ठेकेदारांना अधिकाऱ्यांशी संगणमत अधिकाऱ्यांना इंजिनिअर इंजिनिअरची वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत असे यांचं पूर्णतः हा रॅकेटच या प्रशासनामध्ये चालू झालेला आहे त्याच पद्धतीने एकवीस व चोवीस या कालावधीमधील जे पहिले एकवीस आणि बावीसमधले ते तीस कोट सहासष्ट लाख रुपये जे होते ते महालोक्षर हे प्र सर्व कामं दुसरीकडे वळवण्यात आलेले आहेत व त्याच पद्धतीने मूलभूत सुविसुविधा सुविधा नगरोत्थान दलित वस्ती सुधारणा योजना व महापालिकेचे कमीत कमी बारा तेरा जे योजना आहेत हे पूर्ण योजना हे दुसरीकडे वळवण्याचं काम महापालिका प्रशासनाने केलेलं आहे त्याच पद्धतीने एका कामाचे दोन दोन निविदा या महापालिका प्रशासनाने काढून बिलं करण्याचं का काम या ठिकाणी महापालिका प्रशासनाने केलं आहे त्याच पद्धतीने एकवीस बावीसमधले तर ते कामं बघितले व बावीस आणि तेवीसमधले जे काम आहेत ते अद्यापही संपत नाहीत जे परिसरामध्ये एक ते सव्वीस प्रभागामध्ये जर फिरलं तर पूर्णत हे काम अजूनही चालू आहेत त्याचनंतर तेवीस आणि चोवीस या कालावधीमध्ये कोट्यवधी रुपयाची प्रशासकीय मंजुरी घेण्यात आलेली आहे त्याच पद्धतीने अकरा कोट रुपये एक एक कोट रुपये आठ कोट रुपये दीड कोट रुपये तेवीस कोट रुपये साठ लाख सहासष्ट लाख असं म्हणजे जेणेकरून दोन कोट रुपयाच्या वरी प्रशासकीय मंजुरी या कालखंडामध्ये तेवीस आणि चोवीसमध्ये घेण्यात आलेले आहेत त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सब डिव्हिजन विभागाकडून दीड कोट सव्वा कोट व अजून एक अडीच सव्वा दोन कोट रुपये म्हणजे असं प्रशासकीय मंजुऱ्या घेऊन कामं प्रशासनाकडून पूर्ण प्रभागामध्ये चालू आहेत त्याच पद्धतीने या सर्व कामांची वैयक्तिक सखोल चौकशी करून जे लोकशानाभाऊसाठी जे दलित वस्तीचे जे निधी आहेत ते दुसरीकडे वळवण्यात जे आलेले आहेत ते त्यांच्यावर जे अधिकार आहेत त्यांच्यावर अठरा अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे जे बोगस बिलं काढण्यात आलेले आहेत त्याची आणि संबंधित त्याची पाहणी करून त्याची सकल चौकशी करून त्यांच्यावर संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे जे कामं झालेले आहेत ते निष्कृष्ट दर्जाचे जे कामं झालेले आहेत तर त्याची पाहणी करावी आणि जे संबंधित आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करून जे ठेकेदारांना जे बिलं देण्यात आले आहेत ते बिलं पूर्णतः वसूल करून नव्याने काम चालू करण्यात यावं त्या मुकनगरमधल्या सार्वजनिक शौचालयामध्ये आठ लाख एक्केचाळीस हजार रुपये मंजूर असताना त्या ठिकाणी वीस हजार रुपयाचंही काम झालेलं नाही ते ही काम पूर्णतः ठेकेदाराकडनं वसूल करून नव्याने त्या ठिकाणी सार्वजनिक शौचालय बांधण्यात यावं हे आमच्या सर्व मागण्या जर मान्य नाही झाल्या तर हे आमचं जोपर्यंत आमचं मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचं अवमरून उपोषण हे चालूच राहील असं मी प्रशासनाला इशारा देतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद